रात्रीचे 11 वाजलेले असतील. त्याने आधी तिचा पाठलाग केला, मग अंधाराचा फायदा घेत तिचं तोंड दाबलं आणि निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार केले. रात्री अपरात्री रस्त्याने चालणाऱ्या एकट्या दुकट्या बाईवर मालकीचा हक्क असल्यासारखं वागण्याचा विकृत गैरसमज आजकाल मोठ्या शहरातल्या प्रत्येक नराधमाच्या डोक्यात शिरलाय. काही दिवसांपूर्वी पुण्यात घडलेलं स्वारगेट अत्याचार प्रकरण अजून धगधगत असताना पुन्हा एकदा चाकणमध्ये शर्मेने मान खाली घालायला लागणारी घटना घडली आहे. चाकण MIDC मध्ये रात्रपाळीसाठी कामावर निघालेल्या एका महिलेवर एका नराधमाने अतिप्रसंग केल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी तातडीनं तपासाला सुरुवात केली आणि अवघ्या 24 तासात आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. पुढील तपास सुरू असून या प्रकरणी कठोर कारवाईचे संकेत पोलिसांनी दिले आहेत. या प्रकारामुळे फक्त चाकणच नाही तर संपूर्ण परिसर हादरून गेलाय. खरं तर ही केवळ एक घटना नाही, ही आपल्याला सतत टोचणारी, अस्वस्थ करणारी आणि संपूर्ण समाजाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी गोष्ट आहे. स्वारगेट केस नंतर आता पुण्यात पुन्हा कधी रात्री अपरात्री पहाटे असा कोणत्या तरुणीवर किंवा महिलेवर असा अतिप्रसंग होणार नाही असं बोललं जातं. पण गुन्हेगारीनं विळखा घातलेल्या पुण्याकडून महिलांनी तरी काय अपेक्षा ठेवायची? चाकणमध्ये नेमकं काय घडलं त्या घटनेचा सविस्तर वृत्तांत जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार पीडित महिला ही चाकण MIDC परिसरातील मेदनकरवाडी येथील एका कंपनीत हेल्पर म्हणून काम करते. 13 मे रोजी रात्री साधारणतः 11 वाजताच्या सुमारास ती कामासाठी घरातून बाहेर पडली होती. पीडित महिला कंपनीकडे निघाली असताना नराधमाने तिचा पाठलाग सुरू केला. खंडोबा मंदिराजवळ पोहोचताच त्याने तिचा रस्ता अडवला. त्यावेळी तिला मदत मागण्याची संधी मिळण्याआधीच आरोपीने तिचं तोंड दाबून तिला जबरदस्तीने शाळेच्या मागील बाजूस असलेल्या निर्जनस्थळी ओढत नेलं. त्या ठिकाणी त्याने तिच्यावर अत्याचार केले, मारहाण केली आणि त्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी दिली. असं म्हणतात तो तिला ओढून शाळेमागे नेत असताना एक जण काही अंतरावरून तिथून जात होता. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला पण तिचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. दरम्यान अत्याचार केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. काही वेळाने स्वतःला सावरत पीडित महिला मदतीसाठी आजूबाजूला नजर फिरवू लागली. त्याचवेळी रस्त्यावरून एक पुरुष आणि एक महिला कामगार जात होते. त्यांना थांबवून पीडित महिलेने रडत खडत आपल्यावर घडलेली अमानुष घटना सांगितली. त्या दोघांनी तिला धीर देत त्वरित पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधला आणि संपूर्ण माहिती पोलिसांना दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता काही वेळातच पोलीस उपायुक्त शिवाजी पवार, गुन्हा शाखेची विशेष पथकं आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने तपास सुरू केला. घटनास्थळाचा आसपासचा सखोल पंचनामा करण्यात आला. या तपासामध्ये श्वान पथकाचीही मदत घेण्यात आली. याशिवाय फॉरेन्सिक तज्ज्ञांची मदतीनं घटनास्थळी साक्षी पुरावे जमा करण्यात आले. तसेच परिसरातील सर्व CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज ताब्यात घेऊन तपास सुरू करण्यात आला. आणि अत्याचार करून पळालेला तो आरोपी अगदी शिताफीने आणि निर्विकार चेहऱ्याने तिथून चालत निघून जातो हे सगळं CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. चेहऱ्यावर ना लाज, ना भीती, ना अपराध भावना.
फोन हातात घेऊन काहीतरी बघत चाललाय तो, जणू काही घडलंच नाही असा थाट. माणूस किंवा राक्षस हेच कळेनासं झालंय. या आरोपीचं नाव आहे प्रकाश भांगरे. हा मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातला. आणि मुख्य गोष्ट, या तरुणीशी त्याचा कोणताही पूर्वीचा संबंध नव्हता. दोघं एकमेकांना ओळखत नव्हते. ना त्यांनी एकत्र काम केलं होतं, ना एकाच ठिकाणी होते. सदर घटनेबाबत चाकण पोलीस ठाण्यातील विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता आरोपीचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड यांच्या मदतीनं विशेष 6 पथकं तयार करण्यात आली होती. सदर हद्दीतील सीसीटीव्ही फुटेज बारकाईनं तपासले, तसंच तांत्रिक विश्लेषण सहकार्य घेऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास करण्यात आला. तपासादरम्यान प्रकाश तुकाराम भांगरे हा आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. त्यास ताब्यात घेण्यात आलं असून विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. महिलेवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नराधम प्रकाश भांगरेला बेड्या ठोकण्यात आल्या. आरोपीने याआधी असं काही कृत्य केलंय का याचा तपासही चाकण पोलीस करत असल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांनी दिली आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी रात्री 11 वाजता बोपदेव घाटात झालेलं अत्याचार प्रकरण असो वा पहाटे स्वारगेट बस स्थानकात घडलेलं अत्याचार प्रकरण आणि आज समोर आलेलं चाकणचं प्रकरण, या सगळ्या घटना दाखवतात आजही पुण्यात अनेक ठिकाणी महिला, मुली असुरक्षित आहेत. अशा नराधमांच्या भीतीमुळे महिलांना मोकळेपणाने रस्त्यावरही चालता येत नाही. आपण सगळेच या निर्ढावलेल्या समाजाचे घटक आहोत याची जाणीव झाली की आपलीच आपल्याला लाज वाटल्याशिवाय राहत नाही. महिला आणि मुलींची सुरक्षा ही फक्त पोलिसांची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. जर आपण सर्वजण जागरूक राहिलो, आपल्यातील प्रत्येकाने लहान मोठ्या घटनांकडे गांभीर्याने बघितलं तर अशा घटनांना आपण खूप प्रमाणात रोखू शकतो. कायदा कठोर आहेच, पण त्यासाठी आपल्या न्याय व्यवस्थेकडे पाहणाऱ्या आणि तोडगा काढणाऱ्या लोकांना आपल्या पाठिंब्याची गरज आहे. भीती न बाळगता आवाज उठवणं, न्याय मिळवणं हाच मार्ग आहे ज्या मार्गाने आपण सुरक्षित समाज निर्माण करू शकू. बाकी पुण्यात वाढलेल्या घटनांना कसा आळा घालता येईल याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.